महाराष्ट्र राज्य प्रदेशउपाध्यक्ष राष्ट्रवादी काॅंग्रेस ग्रंथालय विभाग तथा ओड समाज प्रदेश उपाध्यक्ष महाराष्ट्र राज्य प्रभू नारायण उरडवड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. विविध ठिकाणी बाफणा ज्वेलरी येथे वाढदिवस साजरा करण्यात आला आहे. तसेच बांधकाम कामगार ऑफिस, जिल्हा उद्योग केंद्र, ITI आणि विशालनगर युनियन बँकवाडी येथे व तसेच राज कॉर्नर माणिकनगर जवळ तरोडेकर चेंबर येथे, लोकमित्रनगर पाण्याच्या टाकीजवळ पावडेवाडी नाका व दत्तनगर नांदेड येथे वाढदिवस साजरे करते वेळेस अतिक्रमण आयुक्त मल्हार मोरे साहेब, केदारभाऊ बांधकाम कामगार ऑफिसर पठाण, श्रीकांत भडारवार साहेब, भुगदर साहेब, आनवर साहेब, प्रकाश सिरसाट, पप्पू भाऊ उर्फ उद्धव पावडे, संदीप पांडे, महोनपुरी, राम लखमोड, राठोड साहेब, शैलेश भैया, ज्ञानेश्वर शेळके, मगर पाटील, शिंदे साहेब, बाळासाहेब मुळे, ॲडव्होकेट शिवसाब सोनटक्के, सतीश लेडगे, काळेश्वर नरवडे, बाबूराव वकील, राजू मोरे साहेब, हाणमत मोकमपल्ले इंगोले, जळसिंग कोदापुरे, विकास कांबळे, जाधव साहेब, जलसंपादक सतीश लेंडगे, व्यंकटराव नरवाडे, राम विश्वकर्मा, दयानंद मोरे, बालाजी पवार, जळबा सोनटक्के, सावंतभाऊ, रामेश्वर मुतखडे, रमेश जमराज निवघा, सरपंच आंबेगाव डिगाबर मुदखेडे, सरपंच आलेगावचे सरपंच भदरी सवराते नाग नरापूरचे सरपंच ठाकूर सर, गणेश परोडवाड, रावसाहेब वाघमारे, मधुकर वाघमारे इतर कार्यकर्ते व मित्रपरिवारांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस व गावकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये साजरा करण्यात आला.